मत्तय कृत शुभवर्तमान 21वा अध्याय 12 ते 15 वचनामध्ये पाहणार आहोत. मंदिराच्या शुद्धीकरणाबद्दल पाहायला भेटतं. मंदिर म्हणजे जे आपण स्वतःचं शरीर आहोत. आपण वैयक्तिक जीवनासाठी पहिले आपण शुद्धीकरणाकरता प्रार्थना करणार आहोत. आणि जसं वैयक्तिकरित्या एकेकाचं शुद्धीकरण होतं, तसं ज्यावेळेस चर्च म्हणून आपण एकत्र येतो त्यावेळेस त्या ठिकाणी ही शुद्धता यावी म्हणून आपण प्रार्थना करणार आहोत. त्यासाठी आपण वचन वाचूया. 21वा अध्याय 12 ते 14 15 वचनामध्ये असं आपल्याला पाहायला भेटतं. नंतर येशू मंदिरात गेला. मंदिरात जे क्रय विक्रय करीत होते त्या सर्वांना त्याने बाहेर घालवून दिले. सराफांचे चौरंग, कबुतरे विकणाऱ्यांच्या बैठकी पालथ्या केल्या आणि त्यांस म्हटले, माझ्या घरास प्रार्थना मंदिर म्हणतील असे लिहिले आहे, परंतु तुम्ही ते लुटारूंची गुहा करिता. मग आंधळे व लंगडे त्याच्याकडे मंदिरात आले आणि त्यांना त्याने बरे केले. यावेळेस आपण प्रार्थना करणार आहोत की आपले जे शरीररूपी मंदिर आहे, प्रत्येक विश्वासणाऱ्यांमधून ही घाण निघून जावी, जी विचारसरणी ख्रिस्ताच्या विचारसरणीच्या आड येणारी विचारसरणी, त्याचा समूळ नायनाट आपल्यामधून व्हावा, यासाठी आपण एका मताने प्रार्थना करणार आहोत. आमेन. आमा शिखोलोबो सिखोरोबो दोबसु इब्रोदो खोबो मोशिखालाबो सोखोरोबो दोबो सिखाराबोदो लामा शिखालाबो सोखोरोबो दोबो सिखाराबो दोखोरोबोदु. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, या युगामध्ये, या शतकामध्ये तू तुझ्या मंडळींचं पवित्रीकरण करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्हा प्रत्येकाला शुद्धतेत व पवित्रतेत राहण्यासाठी तू पाचारण केलं आहे. जसा आमचा स्वर्गीय पिता आहे तसं आम्ही दिसावं अशी तुझी इच्छा आहे. त्या पवित्रतेमध्ये तू आम्हाला चालव. प्रत्येक प्रकारचा दैहिक स्वभाव, प्रत्येक प्रकारची डोळ्याची वासना, संसाराची हुशारकी, प्रत्येक प्रकारची कपटी जीभ, आबासी बो रोबोदो, कपटी अंतकरण, कपटी विचारसरणी याचा समूळ नायनाट आमच्यामधून व्हावा म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. आणि ज्या प्रकारे पहिले तू मंदिराचं शुद्धीकरण केलंस आणि त्याच्यानंतर आंधळे, लंगडे, लुळे यांना तू बरं केलंस, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात या दिवसांमध्ये आमच्या जीवनात घातलेल्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांमध्ये, त्याचबरोबर जिथं कुठं तुझं नाव घेतलं जातं त्या प्रत्येक ठिकाणी हीच गोष्ट करण्यात येवो. पहिले आमची स्वतःची शुद्धता पहिले आमचं स्वतःचं पवित्रीकरण आणि त्याच्यानंतर चिन्ह चमत्काराचं प्रारंभ प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जगभरामध्ये सर्वत्र ही गोष्ट घडण्यात येवो. प्रत्येक प्रकारचा जो दैहिक स्वभाव आहे, जी कपटी जीभ आहे, जी कपटी विचारसरणी आहे, जी सैतानाच्या प्रेरणेने प्रेरित असलेली विचारसरणी आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या विचारसरणीवर परमेश्वराच्या अग्निद्वारे ती पूर्णपणे भस्म करण्यात येवो तुझ्या मंडळीमधून. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. पावित्र्यामध्ये सामर्थ्य आहे. लाबाशी बोलो सोखो रोबो दबोजो. जिथं पवित्रता आहे तिथं तू स्वतः वस्ती करतोस आणि त्यामुळे आम्हाला कुठल्याच गोष्टीचं भय नसावं. आम्ही शुद्ध व पवित्र जीवन जगावं आणि त्याद्वारे प्रभू परमेश्वरा तुझं सानिध्य आम्ही नेहमी आमच्याबरोबर अनुभवावं. आम्हीच नव्हे तर आमच्या जीवनात असलेले प्रत्येक लोक हे टेस्टिफाय करतील की ह्यांच्याबरोबर जिवंत देव आहे. मासालो रोबोदो बसू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, ही साक्ष तू आमच्या जीवनात घडवत आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. तू चांगला आहेस म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, आमेन.